लहू ऐक, बाकी काही असो, हे मतदान आपण अपोल करू राहिलो. आपला शब्द गेला तिथं हं?
पाण्याचं काम करून
पाण्याचं काम मी इकडं पहा, तुम्ही ना कोणाकडे ऐकून घ्या. ते शीट आपलं निवडून आलं बरोबर, धनुष्यबाणचं संजय शिरसाट भैयाच्या ऑफिसवर मी तुम्हाला जाऊन मग आपली जिम्मेदारी राहिली पाण्याचा नळ आणून द्यायची. मग मतदान एकजुटीन करा.
रस्ता टापोटाप आहे ना.
पुढं नाही भैया, इथून पलीकडे गाडी निघाल पाहिजे, पहिले गाडी निघत होती.
हा सगळं करू आपण. तुम्ही ताण नाही घेऊ, रोड पाणी ड्रेनेज नाही मग तर करून घेऊ.
पहिले गाडी निघत होती इकडून तिकडं.
हे गाय छापदी रे ए, गेल्या एक.
ते बोट का
संदीप, सकाळी सकाळी जितक्या लवकर होईल तितक्या लवकर मतदान उन्हाच्या पहिले करून घ्यायचे, उन्हाच्या.
संदीप ऐक ना, तुला आहे ना दोन पाचशे रुपये संध्याकाळी एक्स्ट्रा घेते.
ते आपलं काय ते दोन टूक गेलं एक खटीत नाही सगळ्याला आणि ते दोन
कोण राहिला अजून?
आणि तो वो यार राजेश एक मतदान आता सात करणार.
हे घे. तो सांगायचं ना रे, मग उभा
गेला.
पाच
नऊ जण आहे.
अजून तीन मतदान.
तर इकडे
अर्ध घडी इकडे केलं ना, अर्ध इकडे केलं. इथं आपण पुरे राहू हा.
ते यांचे यांचे किती? संजय शेठ यांचे लिहिले का? पिंटू भाऊचे त्यांचे आठ लिहिले का?
आठ लिहिले. नाही, आठ जणांना सात आठ आहे आमचे.
किती आहे तुमचे टोटल? नाही, टोटल सांग.
आठ आठ जण आहेत.
चार हजार धनुष्यबाणाला मतदान करायचं बरं का?
तीन नंबरला बरं का.
सांगा बरं का.
त्यांना खात्याला पाचशे देणार.
आबा तिकडं नाही, पिंटू भाऊला सांगून द्या.
त्याला त्याला पाचशे द्या त्या अनिलला देतो अजून त्याला पाचशे.
धर रे. आणि हिसाबात राह, नाही तर बस तुला मग. हा, दे. त्याला हिसाबातच दिली, त्याला म्हणलं.